निशिकांत पाटील यांना ग्लोबल कृष्णा गौरव पुरस्कार जाहीर. दिनांक 5 ते 7 जानेवारी या कालावधीत ग्लोबल नॉलेज एक्स्पोचे आयोजन. शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कार्य करणाऱ्या प्रकाश शिक्षण मंडळ, उरण संस्थापक अध्यक्ष माननीय निशिकांत पाटील यांना 2024चा ग्लोबल गौरव पुरस्कार प्रदान करण्यात येणार असल्याची माहिती global English medium school and junior college, उंब्रजचे माननीय महेशकुमार जाधव यांनी पत्रकार परिषदेत दिली. या संस्थेच्या वतीने दिनांक 5 ते 7 जानेवारी या कालावधीत ग्लोबल नॉलेज एक्स्पोचे आयोजन उंब्रज येथे करण्यात आले आहे. या बाबतीत अधिक माहिती सांगताना ग्लोबल्सचे महेशबाबा जाधव. आपला सातारासाठी मिलिंदा पवार.
Global English Medium School and Junior College, Umraj या संस्थेच्या वतीने गेली 6 वर्ष ग्लोबल नॉलेज एक्स्पो हा एक नाविन्यपूर्ण कार्यक्रम घेतला जातो. यामध्ये सर्व प्रकारच्या कलागुणांना वाव देण्यासाठी, ग्रामीण भागातील मुलांना कलागुणांना वाव देण्यासाठी चित्रकला स्पर्धा, रांगोळी स्पर्धा, भाषण स्पर्धा, विज्ञान प्रदर्शन स्पर्धा, त्याचबरोबर वेब सिरीज स्पर्धा, शॉर्ट फिल्म स्पर्धा, इंस्टाग्राम व्हिडिओ स्पर्धा अशा अनेक प्रकारच्या स्पर्धा घेतल्या जातात. त्यामध्येच उत्सव ग्लोबलचा सन्मान नारींचा ही एक स्पर्धा घेतली जाते. तसेच औद्योगिक व शैक्षणिक आणि कृषी क्षेत्रातील विविध कंपन्यांचे स्टॉल्सचे प्रदर्शनही या कार्यक्रमामध्ये असते. या कार्यक्रमामध्ये ग्लोबल टॅलेंट सर्च ही एक नवीनच पद्धतीची स्पर्धा सादर केली जाते. यामध्ये कोणताही स्टेज परफॉर्मन्स म्हणजे डान्स, गाणी किंवा इतर जे काही कलागुण आहेत ग्रामीण भागातील मुलांना ते सादर करण्याची आणि त्यातून 51,000, 21,000 आणि 11,000 अशी विजेत्यांना बक्षीसही दिली जातात. त्यामुळे ग्रामीण भागातील कलाकारांना या संधीचा बऱ्याच लोकांना फायदा झालेला आहे. त्याचबरोबर शिक्षण क्षेत्रात काम करणाऱ्या एका व्यक्तीला दरवर्षी पुरस्कार दिला जातो. यामध्ये प्रथम श्री रयतचे अनिल पाटील साहेब, तसेच आपले पतंगराव कदम साहेब, अभयकुमार साळुंके साहेब, तसेच पंढरपूरचे रोंगे, BP Ronge, संस्थापक सचिव विठ्ठल एज्युकेशन संस्था या लोकांना आत्तापर्यंत पुरस्कार दिलेले आहेत. त्याचबरोबर मग मागच्या वर्षी आपण सातारचे यशोदा शिक्षण संस्थेचे श्री दशरथ सगरे यांना पुरस्कार दिला आणि यावर्षी आपण हा पुरस्कार इस्लामपूरचे प्रकाश शिक्षण मंडळाचे संस्थापक श्री निशिकांतदादा पाटील यांना हा पुरस्कार 7 तारखेला संध्याकाळी 7 वाजता आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री श्री शंभूराजे देसाई यांच्या शुभ हस्ते प्रदान करणार आहोत. त्याचबरोबर या कार्यक्रमामध्ये डॉग शो, फॅशन शो असे स्पर्धा यावर्षी आपण सामील केलेल्या आहेत. या सर्व स्पर्धांचा स्पर्धकांनी फायदा घ्यावा आणि प्रेक्षकांनी सुद्धा उंब्रज किंवा परिसरातील लोकांनी या सर्व स्पर्धकांना किंवा कलाकारांना प्रेरणा देण्यासाठी, उत्साह देण्यासाठी या कार्यक्रम हजर राहावे एवढी मी सर्वांना विनंती करतो आणि थांबतो.